नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आता तुम्ही पिशवी पाहत असाल आणि म्हणाल आज तर ताईने अगदी पूर्ण किराणाच आणून ठेवला आहे. तर खरंच मी आज खूप खुश आहे. तर मागील एक जो व्हिडिओ मी तुमच्यासोबत केला नाचणीच्या लाडूंचा, तर तो व्हिडिओ बघून मला एक ऑर्डर आली आहे लाडूंची. त्याचं हे साहित्य आहे. तो त्यासाठी लागणारं साहित्य आहे. मी खारीक पण घालणार आहे या लाडूंमध्ये. मी म्हटले होते की मागील व्हिडिओत तुम्ही जाऊन पाहू शकता. आपण आपल्याला आवडती आवडतील ते ड्रायफ्रूट्स आपण टाकू शकतो. तो हे अक्रोड आणलेले आहेत, तीळ आहे, खजूर, खोबरं, काजू, बदाम, गूळ, अळीव, मगजबी आहे, जायफळ आणि डिंक आणि बाकीचं साहित्य घरात आहे. तर या पद्धतीने आपल्याला आज मस्त ड्रायफ्रूट्सचे लाडू करायचे आहे. अगदी थोडं नाचणीचं पीठ घालून अतिशय सुंदर चविष्ट असे. तर हे साहित्य काढले आहे मी आणि यातलं अजून बरेचसं साहित्य लागणार आहे, ते आपण करता करता पाहूयात. तर ही खजूर आहे, ही आपल्याला बी काढून घ्यायची आहे, खोबरं किसून घ्यायचं आहे, ही खारीक आहे याची आपल्याला फोडी बारीक फोडी करून घ्यायची आहे यातलं बी काढून, आणि गोळी आपण किसून घेऊया. आता हे सर्व साहित्य आणलं आहे. आता आपल्याला लाडूची पूर्वतयारी करायची आहे. तर लगेचच आता मी खोबरं किसायला घेते आणि आपण हे सर्व तयार करून घेऊया. लाडूंची आता सर्व तयारी झालेली आहे. खोबऱ्याचा किस करून घेतला आहे, खजूरमधल्या बिया काढून घेतलेल्या आहे, गूळ किसून घेतलेला आहे आणि सर्व साहित्य एका ठिकाणी काढून घेतलेलं आहे. ज्या ताईंनी मला लाडूची ऑर्डर दिलेली आहे त्यांनी मला नाचणीचं पीठ आवर्जून घालण्यासाठी सांगितले आहे, कारण की नाचणीचं पीठ अतिशय पौष्टिक असतं. तर सर्वात पहिले आपल्याला नाचणीचं पीठ छान भाजून घ्यायचं आहे. तर आता आपण पीठ भाजायला घेऊया. गॅसवर कढई तापत ठेवली आहे. आता आपण तूप टाकूया त्याच्यात. तूप गरम करून घ्यायचं आहे. तापलं की आता आपण त्यात टाकणार आहोत नाचणीचं पीठ. छान भाजून घ्यायचं आहे. थोडं भाजत आलं की आपण अजून तूप घालणार आहोत. पीठ आपलं छान भाजलं गेलेलं आहे. अजून दोन चमचे तूप घातलं होतं. मस्त झालेलं आहे हलकं फुलकं. जेव्हा आपल्याला भाजताना असं छान हलकं लागायला लागलं आणि खुरपीवरून सरकलं म्हणजे छान पीठ भाजलं गेलेलं आहे. आता आपण हे एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. पीठ छान भाजलं म्हणजे टाळूलाही चिटकत नाही. काढून घेऊया बाजूला. मोठ्या भांड्यात काढून घ्यायचे. आता आपण लगेचच त्याच कढईत खोबरं भाजायला घेऊया. आता एक अर्धा चमचा तूप, एक चमचा तूप घालायचं आपल्याला खोबरं भाजण्यासाठी. आता हे खोबरं आपण दोन वेळा करून भाजणार आहोत, जे व्यवस्थित खरपूस भाजलं गेलं पाहिजे.
खोबरं आपलं छान खमंग भाजलं गेलेलं आहे. त्याला खूप जळू पण द्यायचं नाही आहे आणि कच्चं पण नाही राहू द्यायचं. आता आपण जे नागलीचं पीठ भाजून घेतलं आहे त्याच्यावरच हे टाकून देऊया. लगेचच दुसरं पण दुसऱ्यांदा भाजताना पण आपण तूप घालूया. यालाही त्याचप्रमाणे भाजून घ्यायचं आहे. हे खोबरं आपण आपण या पिठात मिक्स करून घ्यायचं आहे. दुसरेही भाजलं जात आहे. हे पण छान भाजलं गेलं आहे. हे पण आपण लगेचच बाजूला काढून घ्यायचे. तर याच कढईत आपण तीळ भाजून घेणार आहोत. तिळीने छान चव येते या लाडूंना. मस्त चटचट आवाज येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तिळी छान भाजल्या गेली आहे, मस्त आवाज येतो. आपण हे लगेच तिळीची पावडर न करता आपण तीळ या खोबऱ्यावरच टाकून देणार आहोत. आता या कढईत सुंठ, वेलदोडे आणि जायफळ मी भाजून घेणार आहे. छान वेलची छान फुलून आली आहे. बाजूला काढून घ्यायचं आहे आणि मस्त याची पावडर करून घेऊ आपण मिक्सरला. आता कढईत आपण एक चमचा तूप घालायचं आहे, अगदी थोडं घातलं तरी चालेल. आणि मग त्यात आपण बदाम परतून घ्यायचे आहे. बदाम परतून झाले की आपण त्यांना एका बाजूला ताटात काढून घेऊया. पुन्हा थोडंसं तूप घालायचं आहे, त्यात काजू परतून घ्यायचे. काजू पण छान परतले गेले, हे पण आपण बदामाजवळ काढून घेऊया. आता आपल्याला परतायचं आहे, थोडंसं तूप घालूया आणि त्यात मगज बी टाकायचे. एक थोडंसं परतून घ्यायचं आणि यातच आपण लगेचच मगजबीसोबतच अक्रोड पण परतून घेणार आहोत. अक्रोडही परतून घ्यायचे. हे छान परतले गेले आहे. बियांचा मस्त आवाज येतोय चटचट, मस्तच परतले गेले आहे. तर यात आपल्याला टाकायचं आहे सर्वात शेवटी असं अळीव. हे आपल्याला थोडंसं परतायचं आहे. हे छान परतलं गेलं आहे. हे आपण आता काजू बदाम जवळ बाजूला काढून घेऊया. आता याच कढईत पुन्हा एक चमचा तूप घालायचा आहे आणि खारीक पावडर करून घेतली ती टाकून द्यायची.
असं परतून घ्यायचं. ही लगेचच परतली जाते. आपल्याला हिला लगेचच बाजूला काढून घ्यायचं आहे. हे आपल्याला दळायचं नाही आहे. आपण लगेच आपलं जे नाचणीचं पीठ भाजलेलं आहे किंवा खोबरं आपण एकत्र केले त्याच्यावर हे टाकून देऊया. सगळं आपण एकत्र करायचं याच्यात. आता आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. तर डिंक तळण्यासाठी आपण दोन चमचे तूप घालूया, मोठे दोन चमचे. थोडा थोडा करून डिंक तळून घ्यायचा आहे छान. मस्त तळला जातोय. थोडा थोडा तळ तळून बाजूला ताटात काढून घ्यायचं आहे. डिंक आपला सगळा तळून झालेला आहे. थोडं तूप उरलेलं आहे, तर याच तुपामध्ये आपल्याला आता खजूर पण भाजून घ्यायची आहे. खजूर छान परतून घेतली आहे. हिलाही आपण आता काढून घ्यायचं एका प्लेटमध्ये. सर्व साहित्य आता छान भाजून झालं आहे. आता आपण याला मिक्सरला दळून घेऊया. सर्वात पहिले मी सुंठ वेलची दळून घेते. छान दळून घेतलं आहे. हे आपण आता यावर टाकून द्यायचे. आता हे काजू बदाम दरदरीत दळून घेऊया. खूप बारीक पावडर नको करायला. या पद्धतीने दळून घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य आपण आता यात टाकून द्यायचे. सर्व दळून झालं आहे. आता आपण डिंक पण असाच थोडासा दरदरीत दळून घ्यायचा आहे. खूप बारीक पावडर नाही करायची. या पद्धतीने थोडा बारीक डिंक आपण यावर टाकून देऊ असंच. खजूर तशी मऊ झाली आहे, नाही फिरवलं तरी चालणार आहे. ही खजूरही आपल्याला यात टाकून द्यायची आहे. आणि यात आपल्याला जो पाक लावायचा आहे, थोडा पाक लावणार आहोत आपण, तर तो लावण्यापूर्वी हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मस्तपैकी दोघं हात लावून मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला लगेचच पाक करायला घ्यायचा आहे. पाक करण्यासाठी आपण एका पातेलीत एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, म्हणजेच दोन कप पाणी. आणि या पाण्यात आपण हा गूळ टाकून देणार आहोत. आपल्याला यातच पाक नाही करायचा आहे, आपल्याला फक्त हे गूळ वितळून घ्यायचा आहे आणि गाळून घ्यायचा आहे. गूळ हा वितळून गेला आहे. आता आपल्याला एका कढईमध्ये गाळून घ्यायचं आहे. तर आपण छान पाक करून घ्यायचा आहे. पाक आपला अतिशय छान झालेला आहे. याला खूप गोळीबंद पाक पण नाही करायचा आहे आणि पातळ पण नाही ठेवायचा. अगदी असं थोडीशी तार यायला लागली की आपल्याला बंद करून द्यायचा आहे गॅस. आणि आता आपले लाडू मऊ यावे, पाकही छान राहावा म्हणून आपण त्यात एक चमचा तूप घालणार आहोत. तर गॅस बंद करून द्यायचा आहे. हा पाक आपण आपल्या लाडूच्या पूर्ण मिश्रणावर टाकून द्यायचा आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. पाक गरम आहे पण चमच्यानेच मिक्स करूया. हे आता मस्त दोघं हातांनी छान सर्व एकजीव करून घेतलेला आहे. अतिशय सुंदर मऊ झालेला आहे. आपण पाकात पण तूप घातल्यामुळे खूपच छान झालेला आहे सर्व. आता आपल्याला या पद्धतीने लाडू बांधून घ्यायचे आहे. मस्त असे सर्व लाडू बांधून घेऊया. आपले आता सर्व लाडू बांधून झालेले आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर दिसतातही छान आहे, चवीलाही खूप छान झालेले आहे. पौष्टिक आणि हेल्दी असे आपले लाडू तयार झालेले आहेत. आज ज्या ताईंनी ऑर्डर दिली आहे ते त्या हे लाडू खाऊन नक्की खुश होतील अशी मला अपेक्षा आहे. तर आजचा व्हिडिओ आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असेल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.